नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ टाकण्याचं कारण होतं की माझं चॅनल अजून मॉनिटाईज का नाही झालं. सबस्क्रायबर तर वाढत आहेत आणि थोडेफार व्ह्यूज पण येत आहेत, खूप असे नाही परंतु आहेत. सांगायचं एकच कारण की मी ना व्हिडिओज टाकत गेले, परंतु त्यानंतर व्हिडिओ टाकताना कमीत कमी सात ते आठ महिन्यामध्ये मी थोडे थोडेच व्हिडिओ टाकले आणि त्याच्यामध्ये ब्रेक घेत गेले. छोट्या मुलाला तापामध्ये झटके आल्यामुळं मला टेन्शन व्हायचं की मी एकीकडे गुंतले तर त्याच्याकडे लक्ष कोण देणार. आता देखील त्याला थोडंसं ताप आलं तर मला काय माहीत की भीती वाटते. तरीही मग थोडंसं मी त्यातनं सावरले असं म्हणेल, थोडंसं मला ताकद आली असं वाटेल. कारण की आधी मला त्याला थोडंसं ताप आलं ना की मला भीती वाटायची की कुठं झटके येतील का. मग आता मी थोडे थोडेसे व्हिडिओ टाकत आहे आणि माझं वॉच टाईम देखील पाचशे सातशेच्या दरम्यान आलं होतं जेव्हा मी व्हिडिओ टाकत होते तेव्हा. तर माझ्यासारखंच कोणी तुम्ही यूट्यूबर असाल, नवीन व्हिडिओ टाकत असाल तर मी एकच सांगेन की सलग व्हिडिओ टाकत जा. तुमच्या व्हिडिओंना व्ह्यूज येवोत अथवा न येवोत, मग व्हिडिओ सतत टाकलं गेल्याने त्याच्यातली जी सतत व्हिडिओ टाकल्यामुळे आपले जे व्ह्युअर्स आहेत ते आपल्यापासून दूर होणार नाहीत आणि ते सतत आपले व्हिडिओ पाहत राहतील. आणि मी एक चूक केली, चूक म्हणलं तर ती मी माझा नाईलाज होता. त्यानंतर मी आता व्हिडिओ टाकत आहे, आता देखील व्ह्यूज येत आहेत. तुम्ही पाहू शकताय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि मी जे जे व्हिडिओ बनवते ते नक्की टाकण्याचा प्रयत्न करेन आणि त्यात सातत्य आणण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि तुम्ही व्हिडिओ टाकत असताना रील्स नक्की टाका. आम्ही अशी चूक केली ना स्टार्टिंगला, जेव्हा मी आणि माझी बहीण देखील व्हिडिओ बनवते, तर आम्ही काय केलं की मोठे मोठे व्हिडिओ टाकत गेलो दहा दहा पंधरा मिनिटांचे. हां, माझं वॉच टाईम वाढण्यास मला नक्की मदत भेटली, परंतु तेव्हा माझे सबस्क्रायबर्स कमी होते आणि सबस्क्रायबर्स कमी होते त्यामुळं ना व्ह्यूज देखील थोडेसे कमी येत होते. आणि त्यानंतर आम्ही काय केलं की सर्व नातेवाईकांना आम्ही हे चॅनल ओपन केलं आहे म्हणून आम्ही सर्वांना लिंक पाठवायला सुरुवात केली. परंतु मी दुसरं माझं गजानन माऊली हे चॅनल ओपन केलं आहे आणि त्याची लिंक मी जास्त कोणाकोणालाच पाठवले नाही. तर त्या व्हिडिओला माझ्या आता हजार सबस्क्रायबर्स लवकरच होणार आहेत. सांगण्याचा उद्देश हा की लिंक सगळ्यांना पाठवायची नाही. आपलं चॅनल आपोआप ग्रो होतं आणि व्ह्यूज यायला सुरुवात होते. प्रथमतः थोडेसे कमी व्ह्यूज येतात. कुठलीही गोष्ट एकदमच आपल्याला मिळणार नाही. तूप खाल्लं की रंग येतं का सांगा पाहू? नाही. तशाच पद्धतीनं त्या चॅनलवर मी कमीत कमी वीकली दोन तीन असे व्हिडिओ टाकत होते. त्या चॅनलला देखील मी या कारणामुळेच ब्रेक घेतला होता. त्या चॅनलवर दोनशे माझे वे सबस्क्रायबर झाले होते. त्यानंतर देखील तिथे देखील मी थांबवलं होतं. आणि मोठे व्हिडिओ टाकण्याचं एक सांगत होते ना, मोठे मोठे व्हिडिओ टाका आणि त्याच्यासोबत कमीत कमी एक मिनटाचा तुम्ही रोज एक रील्स नक्की टाका. रील्सच्या माध्यमातून आपल्याला सबस्क्रायबर्स मिळण्यास मदत होते. आणि काय माहीत आपले रील्सचे व्ह्यू देखील काउंट होतात, तर तिथे तुमचे टेन मिलियन टेन मिलियन किंवा थ्री मिलियन होऊन तुमचं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी मदत झालं तर ते पण एक यूट्यूबचं क्रायटेरिया आहे. त्याच्यात देखील आपल्याला हेल्प होऊ शकते. तिथून व्ह्यूज मिळाले तरी देखील मॉनिटाईज होऊ शकतं किंवा आपलं चॅनल वॉच टाईम वाढवल्यावर देखील होऊ शकतं. तर जी चूक मी नाही केली, जी चूक मी केली ती तुम्ही करू नका, हेच मला सांगायचं आहे. आणि हॅशटॅग वापरायला विसरू नका. जे हॅशटॅग असतात ना, shorts feed, shorts video, reels, असे एक हॅशटॅग तुम्ही जर तिथे टाईप केलं, जेव्हा रील्स तुम्ही टाकता, शॉर्ट्स तुम्ही टाकता, तेव्हा आपोआप तिथे वेगवेगळे हॅशटॅग येतात. तुमचा हॅशटॅग कोणत्या, तुमचा व्हिडिओ कोणत्या कॅटेगरीतला आहे त्याप्रमाणे तुम्ही हॅशटॅग यूज करा. जसे की song, food, comedy, funny video अशा पद्धतीचं. मी या चॅनलवर मिक्सअप असे व्हिडिओ टाकते, जेणेकरून माझे व्ह्युअर्सना सगळं एंटरटेनमेंट झालं पाहिजे. मी स्वामी समर्थांचे देखील व्हिडिओ टाकते, घरातील व्हिडिओ टाकते. कधी कधी मला छान असं बोलू वाटलं की वैचारिक व्हिडिओ देखील मी टाकते. कधी कधी दुःख झालं तर मनातलं सांगण्यासाठी व्हिडिओ टाकते. मिस्टरांसोबत काय विनोद झाला त्या बाबतीत व्हि व्हिडिओ टाकते. आणि गाणी गाणी गाण्यासाठी मी सिंगर नाही आहे, परंतु मिमिक्री करू शकतो आणि दुसऱ्यांचं गाणं आपण शॉर्ट्समध्ये यूज करू शकतो. एक मिनटापर्यंत आपल्याला वेळ असतो आणि तो आपण यूज करून घ्यायचा. यूट्यूबने आपल्याला सर्व काही ताटात वाढून दिलेलं आहे, फक्त त्याचा योग्य वेळी योग्य असा छान असा वापर करायला आला हव आला यायला पाहिजे. मला वापर करता आला, परंतु मी काही कारणास्तव ब्रेक घेतला. आता देखील मी सर्व व्हिडिओ माऊली झोपल्यावर किंवा जेव्हा मला मध्ये मध्ये वेळ असतो तेव्हा मी टाकत राहते. आणि खूप असे नवीन सबस्क्रायबर्स मिळाले आहेत.
आणि व्हिडिओ बनवण्यासाठी काही बेसिक सामान तर लागणारच. आणि कुठलाही व्यवसाय सुरू कस करत असताना आपण थोडंसं भांडवल हा ठेवावाच लागतो. स्टँड म्हणा, जर तुमच्या घरात लाईटची व्यवस्थित सुविधा नसेल तर एक रिंग लाईट म्हणा. रिंग लाईटमध्ये पण आता कमी रेटचे पण आले आहेत आणि जास्त रेटचे. तर तुमच्या परिस्थितीनु परिस्थितीनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारचे रिंग लाईट यूज करू शकता. आणि घरातील तुम्ही कामे दाखवू शकता. कामे तर आपण सर्वजणच करतो आणि खूप जण म्हणतात हे हे काय कामे दाखवतात, परंतु ज्या स्त्रिया गृहिणी आहेत, घरात बसून त्यांना टाईमपास होत नाही, तर असे दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून ते स्वतःचा टाईमपास करतात किंवा व्हिडिओ पाहत पाहत ते स्वतःचं काम देखील करतात. मी परवा एका ठिकाणी गेले होते तर एक टेलर काकू शिवत होते आणि ते आपल्यासारख्या सर्वसामान्य लेडीजचं, गृहिणींचं व्हिडिओ पाहत एन्जॉय करत ते टेलरिंगचा व्यवसाय देखील करत होते. म्हणजे लोकांसाठी मनोरंजनासाठी देखील ते आपला व्हिडिओ यूज होऊ शकतो. तर मला सांगायचं एवढंच होतं की तुम्ही व्हिडिओ टाकत असाल तर ब्रेक कदापि घेऊ नका. ब्रेक घेत असाल तर आठवड्यातनं कमीत कमी तीन ते चार मोठे व्हिडिओ आणि रील्स कंपल्सरी टाकणं गरजेचं आहे. तर यापुढं पण देखील मी व्हिडिओ टाकत राहीन. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.